शहरातील सहल असो किंवा तरुणांची पार्टी, उत्तम नैसर्गिक एकमेव ठिकाण म्हणजे नकाने तलाव परिसर. धुळ्यात कुठली शाळा असो, शहरात सहल निघाली म्हणजे मुलांच्या तोंडातून एकच नाव यायचं, ते म्हणजे नकाने तलाव. असे नाव ऐकताच मुलांचा आनंद गगनात मावेना. त्याच नकाने तलाव परिसराची खूप वाईट दुर्दशा झाली आहे. अनेक वर्षांपासून या ठिकाणी होत असलेल्या वृक्षतोडमुळे जंगल नाहीसे झाले आहे. पाटबंधारे विभागाचे तर मुळीच लक्ष नाही. या ठिकाणी काही वर्षांपूर्वी वन्यजीव प्राण्यांचा वास असायचा, परंतु वारंवार वृक्षतोड व मानवी वस्तीत वाढ झाल्यामुळे येथील वन्य प्राणी विलुप्त झाले आहेत. ज्या तलावामुळे संपूर्ण शहराची तहान भागायची असा नकाने तलाव तर पूर्णपणे कोरडा झाला आहे. अक्कलपाडा सोडला तर पाण्याची व्यवस्था बिकट आहे. या ठिकाणी अनेक आंब्याचे, जांभूळ व इतर मोठमोठे वृक्ष होते. आता ह्या झाडांचे प्रमाण खूप कमी झाले आहे. नकाने तलाव येथे पाण्याचा साठा खूप मोठ्या प्रमाणावर असताना वरून पाण्याची एक मोठी झरी वाहायची. अशा निसर्गरम्य वातावरणात त्या वाहत्या पाण्याजवळ अनेक परिवार घरून जेवणाची व्यवस्था करून त्या ठिकाणी येऊन जेवायचा आनंद घ्यायचे. परंतु त्या ठिकाणी आता परिस्थिती खूप बिकट आहे. गेल्या वर्षी पावसाने देखील पाठ फिरवल्यामुळे झाडांची दुर्दशा झाली आहे. तलावाच्या काही अंतरावर खाली मोठा पाण्याचा हौद भरलेला असायचा. त्या ठिकाणी शाळकरी मुलांना शनिवारी किंवा रविवारी सुट्टी असल्यामुळे पाण्यात पोहायचा आनंद वेगळाच असायचा. त्या ठिकाणी पाटबंधारे विभागाने जाळी लावून बंदिस्त केला. आताच्या परिस्थितीत तो देखील कोरडा झालाय. अशा ह्या नकाने तलाव परिसरात विलुप्त होत असलेल्या अनेक गोष्टी पाहायला मिळत आहेत. अशी परिस्थिती पाहून त्या ठिकाणी पार्टीला येणाऱ्या अनेकांचे त्या ठिकाणी मन भारावून जाते.